नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. तर आज आनंदाचा दिवस हा. तर आता काल आम्ही प्रचार करून पैसे कमवला आहो. तर आता आम्ही चालला बाबल्याक नवीन मोबाईल घेऊक. चला तर आता भेटूया थेट मोबाईलच्या दुकानात. तर बघा, आता आम्ही फायनली मोबाईलच्या दुकानात इलाव. बघा, तळ्याच्या बाजारपेठेचा दुकान आता, Rohit Computer and Mobile Zone, Talere. तर इकडे नवीन नवीन असे स्वस्तात असे मोबाईल भेटतात. तर बघा, इकडे दुकानदार, दुकानाचे मालक. मोबाईल दाखव.
ना.
तर बघा, असे नवीन नवीन यांच्याकडे मोबाईल येत असतात. तर आज ह्यांनी हे नवीन इले आहेत मोबाईल. दर दिवशी असे नवीन नवीन प्रकारचे इकडे मोबाईल येतात. तर आता बाबलो याच्यात चॉईस करणार मोबाईल. चॉईस कर तू.
जॅक वाला मोबाईल आहे.
खायचो कर तू, घे खायचो तू, बघ तू खायचो आवडता.
साधे मोबाईल वापरू.
अरे उठ वर. हा.
किती पर्यंत वाजवतो सांग
हा.
तिथं घे ना.
आणि तो किती हा? तो आलो.
ह्यो?
हा.
ह्यो 8000, 464, ह्यो 364 आणि ह्यो 464, 9000.
वाढ लागू शकता याला.
लागत ना.
ते ह्यो, ह्यो बघ.
लावून बघ फक्त, हेडफोन चालू असतात.
ह्यो 9000.
तो 9000.
ह्यो बघा, ह्यो 9500 हा. तर ह्यो बघा, बाबल्यान मोबाईल चॉईस केला ना विवोचो. त्याच्यात ओपनिंग, हे आपल्या ओपनिंग कर.
बाबलो ओपन करत नाही.
बाबलो घाबरता. टेन्शन इला. आता त्याच्या हातात देवा. हा, हा. आता घे. हा.
काय करतो?
दाखव इकडे. हा, उलटो काय दाखवतो, सरळ दाखव.
हा, बोल. 15
चार्जर.
चार्जर बिर्जर सगळा इकडे या. मोबाईल आहे फ्री.
केबल आणि ही पिन.
ही पिन पण हा. तर आता अशा प्रकारे बाबल्याने मोबाईल घेतला ना, तर आता त्याची पुढची प्रोसेस आम्ही करतो आहोत.
पैशाची पण कर.
हा.
कव्हर, ग्लास सगळा.
तर बघा, इकडे कव्हर, ग्लास सगळा लावून भेटणार फ्रीमध्ये. तुमका मोबाईल कोणा घेवचो असत तर इकडे यावा.
लडक्याच्या पासून केलं की नाही व्हिडिओ? मग तसा कसा समजला डायरेक्ट?
केलं, केलं घरापासून, काय विषय नाही.
घरा धड नाही करशील.
तर बघा, इकडे ग्लास पण जबरदस्त असा हा.
असं पण 2 वर्षाची गॅरंटी आहे असं होता पिकून.
जाड हा.
वासना आहेत म्हणून सांग.
मोबाईल गॅरंटी पण एका वर्षाची हा.
कवराक वासना आहेत म्हणून सांग. बघ, मार काय
तर इकडे बघा, इकडे आमच्या कॉलेजचो जुनो मित्र, जुनो म्हणजे आमच्यापेक्षा मोठो हा, माझ्यापेक्षा.
तो पण इलो इकडे मोबाईलच घेऊ. ते काय तो काहीतरी आयफोन असे त्याची अपेक्षा, तर इकडे आता अवेलेबल नाही हा. तर तो आता पुढच्या महिन्यात घेणार हा आयफोन.
ह्यो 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 दाखव, ह्यो दाखव, दाखव असतं का? ह्यो दाखव, नंतर नाही भेटणार.
ओके.
आता कवर. अशा प्रकारे.
कवर कट कसा?
हां.
ताच घे.
त्याच घे.
चला, याच्यावर कोणी हल्लो केला की.
मस्त होता रे.
मस्त होता.
फोटो बरो.
काय चकमक होता.
पाठचो फोटो मस्त होता. पण जरा माती.
तर अशा प्रकारे बाबल्याचा मोबाईल रेडी झालो.
त्याचा बाबल्याच नाव की ठेवलं.
हे माझ्या मोबाईल आहे सगळं बाबले, सगळे बाबले दाखवून.
हा.
ओके, बिल बिल.
बाबले मला कार्ड पाहू घराक जाऊन.
आता कर बघ, असं उलटो कर. हा, जबरदस्त.
तू आणि एका काय भेटलं?
माझे पैसे.
तर बघा, अशा प्रकारे आमचा सगळा रेडी झाला. तर बाबल्या मोबाईल
पैसे दिलं?
पैसे दिले.
काय काय फ्री भेटला? कवर, ग्लास आणि ब्लूटूथ तर एक नंबरच हा. ते आपण बाबल्याक म्हणून फ्री फ्री, बाकीच्या कोणा फ्री नाही.
हे माका म्हणून.
हां.
पैसे पण मस्त दिले दाखवायचे ना.
चला तर मग आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.